मुसलमान काँग्रेसपासून दूर राहिले तर महाराष्ट्रातल्या निम्म्या जागांवर काँग्रेसचे डिपॉझिट जप्त होईल, अशा प्रकारचं एक वक्तव्य prakash ambedkar यांनी केलंय. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यामुळे प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीत खरोखरच यायचे आहे की जास्तीत जास्त नुकसान करायचंय, असा सवाल उपस्थित केला जाऊ लागला. गेल्या आठवड्यातच महाविकास आघाडीची बैठक झाली, त्यात वंचित विषयी सकारात्मक सूर होता. तर आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीला रीतसर वंचितला निमंत्रण देण्यात आलं होतं. पण त्यापूर्वी vanchit bahujan aghadiचे अध्यक्ष डॉक्टर prakash ambedkar यांनी मोठा बॉम्ब टाकला. आपल्याला काँग्रेसने हे दिलं ते दिलं म्हणून मुस्लिम मतदारांना आता काँग्रेस सोबत जाऊ नये. लोकसभा निवडणुकीत राज्यात 48 पैकी अर्ध्या जागांवर काँग्रेस एकटी लढली, तर अर्ध्याहून अधिक ठिकाणी त्यांचे डिपॉझिट जप्त होईल. राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची mahavikas aghadi आहे, मात्र त्यांच्या जागा वाटपावरून अद्याप एकमत नाही. येत्या 15 दिवसात हे जागा वाटप केलं नाही तर महाविकास आघाडीची अवस्था ही इंडिया आघाडीसारखी होईल. mahavikas aghadi विखरून जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात इंडिया आघाडी तयार झाली होती, मात्र ही आघाडी तयार होतानाच तुटणार हे निश्चित होतं, कारण त्या आघाडीचे खरे रिंग मास्टर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी होते.